तुम्ही पाहू शकता हीच ती वाट आहे ज्या वाटेचा उपयोग गेली कित्येक वर्ष आम्ही पिण्याचे पाणी आणण्यासाठी करत होतो. अतिशय टोकडी वाट आहे, तुम्ही पाहू शकता वाटेच्या दोन्ही बाजूला गवत आणि झाडी झुडपे आहेत. खूप टोकडी अशी पायवाट आहे. या वाटेवरून चालताना कित्येक वेळा लोकांना खूप त्राससुद्धा झालेला आहे. काही लोक पडलेले सुद्धा आहेत पिण्याची पाण्याची भांडी घेऊन. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या वाटेवरती सापसुद्धा पाहायला मिळतात मित्रांनो. आणि ही वाट जी आहे ही थेट त्या झऱ्याजवळ गेलेली आहे, ज्या झऱ्याचं पाणी गेली कित्येक वर्ष आम्ही पिण्यासाठी वापरत होतो, परंतु त्या पाण्याचा जो साठा आहे तो अतिशय कमी प्रमाणात आहे. ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओत दाखवणार आहे. आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी मिळून एक पर्यायी मार्ग शोधला पिण्याच्या पाण्यासाठी आणि तो मार्ग काय हे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत मित्रांनो. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे हा तोच झरा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता त्या झऱ्याची परिस्थिती कशा पद्धतीची आहे. अतिशय कमी प्रमाणात पाण्याचा साठा या झऱ्यामध्ये होत आहे. पावसाचं पाणी हे या झऱ्यामध्ये आतमध्ये शिरतं आणि पिण्याच्या पाण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो वाढत जातो. सध्याची परिस्थिती तुम्ही पाहू शकता, आतमध्ये खूपच कमी प्रमाणात पाणी आहे. आता सध्या ऑक्टोबर महिना चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर ही परिस्थिती अजून बिकट होणार आहे. लोकांना पाण्याचा खूप मोठा प्रॉब्लेम जाणवणार आहे. म्हणूनच तो पाण्याचा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी आम्ही पर्यायी व्यवस्था केलेली आहे. तर ती काय व्यवस्था आहे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला आपण जी पर्यायी व्यवस्था केलेली आहे ती पर्यायी व्यवस्था काय केलेली आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. या वाटेवरून आपण पुढे जाऊन त्या कामापर्यंत पोचणार आहोत जिथं आपण ती पर्यायी व्यवस्था केलेली आहे. याच जागेवर आपण त्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. समोर तुम्ही पाहू शकता आपल्याला एक विहीर दिसत आहे. ती विहीर म्हणजेच आपल्या आपण जी पर्यायी व्यवस्था केलेली आहे मित्रांनो ती विहीर आहे. ही विहीर कोणत्याही राजकीय नेत्याकडून किंवा कोणत्याही योजनेतून बांधलेली नाही, तर या विहिरीचा सर्व जो खर्च आहे मित्रांनो तो आम्ही तरुणांनी, आमच्या वॉर्डमधील सर्व तरुणांनी स्वखर्चातून आणि सर्व ग्रामस्थांनी श्रमदानातून केलेला आहे. वरती पाहू शकता तुम्ही जे वेल्डिंगचं काम आहे ते सुद्धा चाललेलं आहे. वरती जे आपण जाळी बसवलेली आहे ती जाळीसुद्धा आमच्या ग्रामस्थांनीच बनवलेली आहे. ते तुम्ही फोटोमध्ये पाहू शकता, त्यांची जी मेहनत आहे ती वरती दिसत आहे. मित्रांनो, हे जे तुम्ही शेड पाहताय ते शेड आपण याच्यासाठी बनवलेलं आहे की मी जे तुम्हाला विहीर दाखवली त्या विहिरीतून जो पाण्याचा सप्लाय जो आपण केलेला आहे तो या शेडमध्ये बसवलेल्या दोन पाच पाच हजार लिटरच्या टाक्या आहेत, त्या टाक्यांच्यामध्ये आपण तो सप्लाय सोडलेला आहे आणि इथूनच या शेडमधून आपण ते पाणी चालू करत असतो. रोज सकाळी अर्धा पाऊण तास आपण पाण्याचा हे सोड पाणी सोडत असतो आणि इथूनच आपण पाणी सर्व लोकांच्या घरी इथून पाण्याचा जो सप्लाय आहे तो होत असतो. हा तुम्ही मेन पाईप पाहू शकता, हा मेन पाईप आहे पाण्याचा आणि त्याच्यानंतर ते पाणी प्रत्येकाच्या घरी पोचत असतं.